या प्लॉटला green harvest special harvest special जो आहे तो बेसल डोसमध्ये वापरण्यात आलेला आहे. प्लस त्याच्यामध्ये ग्रीन हार्वेस्ट स्पेशलसोबत बाकीचे खतं पण वापरण्यात आले, पण त्यातल्या त्यात आपले डब्ल्यू एम एफ किट आणि दहा चौतीस झिरो खत आणि वीस पन्नास झिरो हा जो ग्रेड आहे, ह्या ग्रेडचे रिझल्ट खूप सुंदर आलेले आहे.
हं. हं. टाकलंय थोडं सांगताय?
यामध्ये दोन एकरसाठी चार बॅग डी ए पी, दोन पोते दहा सव्वीस सव्वीस, दोन पोते पोटॅश, दहा बॅग ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, नंतर रिचार्ज वीस किलो टाकलेला आहे.
हं.
पुन्हा त्याच्यामध्ये अजून फर्टेरा आठ किलो वापरलेला आहे. <clears throat> असं एक चांगल्या प्रकारे बेसल डोस टाकण्यात आलेला आहे. एक तर आमच्याकडे पंधरा दिवस झालं सतत पाऊस चालू आहे, त्यामध्ये डब्ल्यू एम एफ किटचे खूप सुंदर चांगले रिझल्ट आलेले आहे.
हं.
त्याची ड्रिचिंग घातलेली आहे. प्लस त्याच्यामध्ये दहा चौतीस झिरो आणि वीस पन्नास झिरो ह्याचा जो वापर केलेला आहे, त्याच्यामुळं हाईट चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये वाढ वाढलेली आहे आणि फुटवा पण छान झालेला आहे.
फुटवा पण छान झाला.
जवळपास चार पाच सहा, काही काही ठिकाणी तर नऊ दहा फुटवे आहेत ह्या
अगदी अगदी बरोबर.
एकाच ठिकाणी.
हं.
तर अशी चांगली वाढ झालेली आहे.
प्लॉट.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.